उदयपूर फाइल्स या चित्रपटावर बंदी घाला, मुस्लिम समाजाचे बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. उदयपूर फाइल्स या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील, म्हणून या वादग्रस्त चित्रपटावर बंदी घालावी, अशी मागणी बुलढाण्यातील मुस्लिम समाजाने जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. तत्पूर्वी मुस्लिम तरुणांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज 4 जुलै रोजी दुपारी 3 वाजता निदर्शने केली. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की निर्माते अमित जानी आणि दिग्दर्शक भरत एस श्रीनाथ यांनी उदयपूर फाइल्स नावाचा चित्रपट बनवला आहे आणि हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार. या चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावर दाखवला जात असून त्यात मुस्लिम धर्माचे पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांच्याबद्दल चुकीचे संवाद दाखवण्यात आले, ज्यामुळे मुस्लिम बांधवांचे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर या चित्रपटामध्ये मुस्लिम धर्माची प्रतिमा आक्षेपार्ह आणि चुकीच्या पद्धतीने दाखवण्यात आली आहे. तसेच चित्रपटात दाखवलेल्या कथेमुळे हिंदू आणि मुस्लिम समुदायामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता नकारता येत नाही. म्हणून उदयपूर फाइल्स या चित्रपटावर बंदी घालावी आणि मुस्लिम समुदायाची बदनामी करणारा चित्रपट बनवल्याबद्दल चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
निर्माता अमित जानी आणि दिग्दर्शक भारत श्रीनाथ या दोघांनी उदयपूर फाईल म्हणून एक चित्रपट तयार केलेला आहे आणि तो लवकरात लवकर चित्रपट प्रदर्शित होणार आहे. सध्या त्या चित्रपटाचे सोशल मीडियावर ट्रेलर दाखवले जात आहे. त्यानुसार चित्रपटामध्ये मुस्लिम धर्मांचे आधारस्थान हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल चुकीचे संवाद दाखवलेले आहे. त्यामुळे मुस्लिम धर्मियांचे भावना दुखवल्या जात आहे. तसेच चित्रपटांमध्ये मुस्लिम धर्मियांची छवी ही अपमान जनक आणि चुकीच्या पद्धतीने दाखवली जात आहे. आम्ही ना आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे का या चित्रपटावर बंदी घालावी आणि मुस्लिम धर्मांबद्दल जे अपशब्द वापरतात चित्रपटांमध्ये ते थांबवले जावे आणि हा पिक्चर जे चित्रपट आहे त्याच्यावर बंदी घालावी. आम्ही ना आता सगळ्या मुस्लिम धर्मांचे लोकांना निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. आमची विनंती आहे की यांच्या दोघांवर, दिग्दर्शक आणि निर्माता यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
उदयपूर फाइल ये फिल्म रिलीज़ होने वाली है और ये फिल्म का जोरों शोरों से सोशल मीडिया पे प्रचार शुरू है और इस फिल्म के अंदर हमारे पैगंबर मोहम्मद साहब के बारे में कोई टिप्पणी करने वाले ऐसे सीन्स दिखाई है जो वास्तविक नहीं है, वो काल्पनिक है. और ये फिल्म की वजह से दो समाजों में तेड़ निर्माण करने का काम एक दिग्दर्शक और निर्माता फिल्म के इन्होंने किया है. सेंसर बोर्ड इन्हें कैसी परवानगी दे रहा है, इसके लिए ये सोचना चाहिए, क्योंकि सेंसर बोर्ड हर फिल्म पहले चेक होती है, उसके अध्यक्ष उसे फिल्म के चेक करते, जो सीन्स गलत होते हैं वो सीन्स को काटे जाते हैं. तो हमारी कलेक्टर साहब को हमने भी निबंध दिया है सारे मुस्लिम समाज की तरफ से और हमारी यही अपेक्षा है क्या इस फिल्म की जल्द से जल्द बंदी लाए और इस फिल्म को रिलीज़ ना होने दे.